नमस्कार बालमित्रांनो, मुलांनो तुमच्यासाठी या ऑडिओ सिरियलमधला हा 9वा ऑडिओ. यामध्ये आपण तिथी कोणत्या आहेत, राशी कोणत्या आहेत, दिशा कोणत्या आहेत आणि उपदिशा कोणत्या आहेत हे पाहूया. पहिल्यांदा तिथी 15 कोणत्या त्या आपण बघूया. तिथी 15: प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि नंतर अमावस्या. त्यानंतर राशी आपल्याकडे 12 मानल्या जातात, त्या कोणत्या त्या आपण बघूया. पहिली मेष रास. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धन, मकर, कुंभ आणि मीन. आता यानंतर आपण ज्या मुख्य दिशा मानतो 4, त्या कोणत्या ते आपण बघूया. मुख्य दिशा 4: पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आणि 4 उपदिशा आपण ज्या म्हणतो त्या कोणत्या त्या आता बघूया. आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य अशा 4 उपदिशा आपण मानतो. यानंतर उद्याच्या भागामध्ये आपण नक्षत्र 28 आहेत ती कोणती आहेत, त्यानंतर सकाळी उठल्यानंतर देवाला नमस्कार केल्यावर कोणता श्लोक म्हणायचा, दुपारी जेवताना कोणता श्लोक म्हणायचा आणि संध्याकाळी कोणता म्हणायचा हे पाहूया. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास आपल्या मित्रांना पाठवा आणि Shreyasi Karve हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.